त्याला अरविंद मनी म्हणतात. काय म्हणतात? अरविंद मनी म्हणा. अरि म्हणजे ज्ञान, अरि म्हणजे जाणीव, प्रज्ञा. ज्ञानही म्हणता येणार नाही अरीला. ज्ञानापेक्षाही अतिउच्च वरचा स्तर झाला. म्हणजे त्याला काय म्हणता येईल आता बघा, ज्ञान कुठलेही भौतिक आणि इकडलं तिकडलं ज्ञान राहू शकते, पण प्रज्ञा ज्याला म्हणतो आपण किंवा अरिवे गुरु असं म्हणलंय बसवण्णांनी. जाण माझ्यात आणि जगातल्या सगळ्या चराचरामध्ये असलेल्या चैतन्याची जाण म्हणजे प्रज्ञा, म्हणजे अरी. बसवण्णांनी गुरु माणूस म्हटलं नाही, माणसाला गुरु असं म्हटलं नाही. आता ज्यांनी आसारामला गुरु केले ते फसले का नाही? त्यांनी फसले का नाही मला सांगा तुम्ही. आता ज्याचा गुरु आसाराम आहे त्यानं कसं करावं आता? फाशी घेऊन मरावं का? बसवण्णांनी म्हणलंय असं नाही करायचं. अरिवे गुरु आपल्याला त्या पुढल्या व्यक्तीपासून, पुस्तकापासून, समाजापासून, या सगळ्यापासून मिळणारं जे ज्ञान आहे, ती जी प्रज्ञा आहे, ती प्रज्ञा जिवंत ठेवणं म्हणजे गुरुला मानणं आहे, तेच गुरु आहे म्हणून सांगितलंय. कारण गुरुचं पतन होऊ शकतो व्यक्ती असेल तर, आणि गुरु व्यक्ती नाही, ते तत्व आहे. आणि परमरस्याने सांगितलं, गुरु न म्हणावा मानव ऐसा वेदांतीचा भाव म्हटलं. म्हणजे गुरु व्यक्ती नाही, विचार आहे. आणि बसवण्णांनी गुरु केवळ विचार नाही तर गुरु प्रज्ञा आहे, अरिवे गुरु. मग ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी काय करावं लागते? ज्ञान प्राप्त करण्यासाठी काय करावं लागेल? आता भूक लागली, भूक मिटवण्यासाठी काय करावं लागेल? भूक मिटवण्यासाठी
जेवण करावं ते.
भूक संपवण्यासाठी जेवण. मग ज्ञान प्राप्तीसाठी काय करावं लागेल? आणखीन काय? अभ्यास. काय करावं लागेल ज्ञान प्राप्तीसाठी? काय करावं लागेल? आता सगळ्यांनी गुरु केलंय. आता शिवलिंग शिवाचार्यांना किंवा आपण सगळ्यांना गुरु करतो, मग काय सगळ्यावर कृपा होते का? सगळे शाळेत जातात, एकाच पुस्तकातलं ते एकाच गुरुजीकडनं एकाच खोलीत शिकतात, एकाच वेळेस शाळेत जातात, एकाच वेळेस शाळेतनं सुटतात, पण मार्क्स सगळ्यांना सारखे पडतात का?
हा, जो विद्यार्थी अभ्यास करतो, शिक्षकांची मर्जी संपादन करतो, शिक्षकांना आनंद देतो, त्यांच्या शिस्तीत अनुशासनात राहतो, त्या विद्यार्थ्याला मार्क्स जास्त पडतात. तसं ज्ञानाची प्राप्ती करायचं असेल तर अभ्यास करावा लागतो. आणि अभ्यासासाठी काय करावं लागते सांगा बरं? आता अभ्यास करायचा आहे, अभ्यासासाठी काय करावं लागतो? हा, एकाग्र. एकाग्रतेसाठी काय करावं लागतंय? अजून मुळावर या. अभ्यासासाठी एकाग्रता पाहिजे, एकाग्रतेसाठी एकांत पाहिजे. काय पाहिजे? एकांत पाहिजे. एकांत असलं की माणूस हळूहळू सगळ्या कचाट्यातून दूर जातो आणि शांत बसतो. आणि म्हणून अहमदपूरचे महाराज वर्षातनं एक महिना कडकडीत अनुष्ठान करायचे, कडकडीत अनुष्ठान करायचे, कारण त्या काळामध्ये ज्ञान प्राप्ती व्हायची, अभ्यास करायचे. अजूनही वारकरी संप्रदायातले बरेच महानुभावी शरण आहेत, संत आहेत, प्रबोधनकार आहेत, कीर्तनकार आहेत, हबप आहेत की जे चातुर्मासामध्ये अजूनही अभ्यास करतात. म्हणजे वर्षातनं चार महिने अभ्यास करतात आणि उरलेल्या आठ महिन्यामध्ये ते चार महिन्यात जे अभ्यास केले ते आठ महिने प्रचार करतात. तसं बसवण्णांनी अभ्यासासाठी निवडलेली जागा म्हणजे हे अरिविन मने. कोणतं? अरिवे मने. ह्या जागेत बसवण्णा अभ्यास करायचे. आता मध्ये भेटल्या खोल्या थंडगार एकांतात आहेत, पूजा करायची आणि अभ्यास करायची, पूजा करायची आणि अभ्यास करायची. बसवण्णांची स्टडी रूम आहे. कोणती रूम आहे? स्टडी. त्यांनी इथं अभ्यास करायचे. हं? चालायचं. आता असंच चला पुढे बंद करा.